उत्तर प्रदेशमधील अमेठी येथे दहावीच्या निकालानंतर एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. येथे एका विद्यार्थिनीला दहावीच्या बोर्डामध्ये 94% गुण मिळालेले आहेत, मात्र त्यानंतरही ती नापास झालेली आहे. हे प्रकरण नक्की काय ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. यामध्ये उत्तर प्रदेश बोर्डाच्या अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा समोर आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार भावना वर्मा या विद्यार्थिनीने 94% गुण मिळवले होते, मात्र ती नापास असल्याचे जाहीर करण्यात आले. प्रॅक्टिकलमध्ये तिला 180 ऐवजी 18 गुण मिळाल्याने ती नापास झाली. उत्तर प्रदेश बोर्डाने जाहीर केलेल्या निकालानुसार तिला 402 गुण मिळाले, तर 5 विषयांच्या प्रॅक्टिकलमध्ये तिला प्रत्येकी केवळ 3 गुण मिळाले. या हिशोबाने एकूण 18 गुणच मिळाले. आता शाळेच्या प्रशासनाने सांगितले की सदर विद्यार्थिनी ही अभ्यासामध्ये खूप हुशार आहे, तसेच तिला शाळेने प्रॅक्टिकलमध्ये प्रत्येक विषयात 30 गुण दिलेले होते, मात्र बोर्डाच्या चुकीमुळे तिला प्रत्येक विषयामध्ये प्रत्येकी 3 गुण दिसत आहेत. या विद्यार्थिनीला प्रॅक्टिकलमध्ये दिलेले प्रत्येकी 3 गुण जोडले तर त्याची एकूण बेरीज 600 पैकी 552 होते. त्यानुसार या विद्यार्थिनीला एकूण 94% असे गुण प्राप्त होतात, तरी तिला नापास करण्यात आलेलं आहे. यामुळे तिचे कुटुंब खूप नाराज आहे.